हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर माझी सकाळना खूप छान अशी झाली होती, जे की तुम्ही बघू शकता. छान असं शिवची आंघोळ झाली होती आणि मस्त असं ना तो एन्जॉय करत होता. त्यानंतर आम्ही दोघे सेम सेम असं घालून ना फुले घ्यायला चाललो होतो, जे की आज नवरात्रीचा नववा दिवस असल्यामुळे आम्हाला फुले पाहिजे होती देवासाठी. तर आम्ही दोघे तिकडेच निघालो होतो आणि तुम्ही शिवची तर मस्ती बघू शकता. त्याला तर चालता येतं, त्यामुळे तर त्याला असं वाटतं कुठे जाऊ कुठे नाही, किती चालू आणि किती नाही. त्यानंतर मी घरी आली फुले घेऊन आणि आपलं रोजच्याच कामाला लागली, जे की पहिली देवपूजा करून घ्यायची. तर मी येते ना तुळशीची देवपूजा करून घेतली होती, जे की मी रोज करते. आणि मी ते शेजारी आणलेलं ना गोकर्णाचं झाड, जे की नवरात्रामध्ये आपण गोकर्णाचं झाड लावलं पाहिजे असं म्हणतात, अशी मान्यता आहे. सो माझ्याकडे नव्हतंसुद्धा आणि मी ते घेऊन आले, जे की शिवांना खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तर मी महादेवांचं करते, सो मला ते लागणारच आहे, सो मी ते घेऊन आले. आणि तर चला आता आपण बघूया नवरात्रीच्या नवव्या दिवसाचं थोडीफार काही माहिती. तर नवरात्रीचा नववा दिवस हा ना खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी ना अशी आदिशक्ती दुर्गा देवीच्या नवव्या आणि शेवटच्या रूपाची म्हणजेच सिद्धिदात्री या देवीची पूजा केली जाते. म्हणूनच हा दिवस ना महानवमी या नावाने देखील ओळखला जातो. आणि या दिवशी सिद्धी, ज्ञान आणि समृद्धीसाठी पार प्रार्थनासुद्धा केली जाते. तर हा दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांच्या उपासनेचा शेवटचा दिवस असून ना देवीच्या असून असेही म्हणतात की या दिवशी भक्तांना देवीचा विशेष असा आशीर्वाद मिळतो आणि तसेच भक्तांची मनोकामना पूर्णसुद्धा होते असे देखील मानले जाते. छान अशी ना मी सर्व फुले टाकून घेत ठेवून घेतली. आणि मी ना हे धूप आणलं आहे ना, हे छान आहे, ते पेटतंही लवकर, पण मला जसं डार्क पाहिजे होतं ना तसं डार्क नाही, बट ठीक आहे, छान आहे. त्यानंतर छान असा दिवा लावून घेतला मी. आणि चला आता आपण पुढे बघूया. तर आता बघूया नैवेद्य कुठला असतो. देवीचा नवरात्रीचा नववा हा दिवस सिद्धिदात्री या देवीचा असून तिला प्रिय असलेला नैवेद्य हलवा आहे. आपण मिश्र डाळींचा किंवा रव्याचा हलवासुद्धा करू शकतो. तसेच काही ठिकाणी ना पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. या नैवेद्यामुळे देवी प्रसन्न होते असेही म्हणतात आणि भक्तांना ती सिद्धी, यश आणि मोक्ष प्राप्त करून देते. तर अशी होती आपली काहीशी कहाणी थोडीशी थोडक्यात. तर असा होता आजचा माझा घट, जो की खूप सुंदर दिसत होता आणि खूप पॉझिटिव्ह व्हाईब्स देत होता घरामध्ये. आणि देवांची छान अशी देवपूजा केली. आता काही धुवायचे वगैरे नसतात. सो तर मला नाही ते एक पार्सल रिसीव झालं होतं, जे की फेस आईस मसाजर म्हणून आहे. तर याचा डेमो ना मी उद्या देईल. आत्ता फक्त तुम्हाला ओपन करून दाखवते आणि काय आणि कसं असतं ते सुद्धा दाखवते मी. याचा प्रॉपरली डेमो मी उद्या देईल. ॲक्च्युली ना मी ते फ्रीजमध्ये ठेवलंसुद्धा होतं, पण माझं फ्रीजचं टेम्परेचर मी कमी करून ठेवल्यामुळे त्यात काय आईस तो झालाच नाही. सो याचं मी तुम्हाला उद्या देईल डेमो उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तर असं काहीसं ते प्रोडक्ट आहे, खूप छान आहे. आपलं जी फेस म मी ना सध्या आता माझ्या फेसवरती ना जास्तच लक्ष द्यायला लागली तब्येतीवरती. तर हा असं काय आहे, जेव्हा आपण ती कॅप काढतो ना, म्हणजे जेव्हा आईस होतो ना तेव्हा ती कॅप काढून ते मसाज करायचं आपल्या फेसवरती आणि इथून पाणी टाकायचं, जे की मी तुम्हाला आता टाकून दाखवते, एकच मिनिट. तर असं आपण त्याच्यामध्ये ना पाणी भरणार आहोत आणि हे ना असं स्टँडिंगमध्ये आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे आपल्याला, जे की मी ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये ना मी ठेवलं तर होतं, पण माझं टेम्परेचर खूप कमी असल्यामुळं माझं ते आईस काय त्याच्यात झालंच नाही. नंतर आता घरातली कामे काय आपल्याला चुकणार आहेत काय. सो हे ना मी जे पिलो कवर्स आहे ना दोन तीन दिवस झाले तेव्हापासून वॉश करून ठेवलेले, पण ते घालायलाच जमाना नाही माझं. म्हटलं चला आज ते सुद्धा करून घेऊया. आणि मेडिकलला आले तर मी शिवला ना जेव्हा जेव देवपूजेला जायचं तेव्हा साक्षीकडे ठेवून गेले होते, घरी देवपूजा करायची होती तेव्हा, म्हणजे माझ्या फार्मासिस्टकडे. तर मी येऊन बघितलं तर शिव खेळत होता म्यावसोबत. तर त्याचा आणि इथं या जे कॅट होती ना, मांजर होती, त्यांचं छान असं खेळणं चालू होतं, जो की तो मांजराला नाऊ असं म्हणतो, म्हणजे तो माऊ हा नाही म्हणत, तो नाऊ म्हणतो, तो नचा उच्चार करतो मांजराला बोलवताना. आणि त्याचं खूप छान असं त्याच्याशी खेळणं सुरू होतं त्या मांजरासोबत. तर तुम्हाला मागून ना थोडासा शिवचा आवाज येत असेल, सो ॲडजस्ट करून घ्या. आज खूप दिवसातून ना छान असं ऊन पडलं होतं, म्हणजे दोन तीन दिवसापासून पडतंय, पण आज जरा छान वाटत होतं, कारण सारखा पाऊस पाऊस ना नको नकोसं झालाय तो. नंतर ना आपण जे मेडिकलसाठी शॉप रेंटने घेतला आहे ना, तर त्या त्यांनीच ना आपल्याला आज फराळासाठी त्यांच्या घरी बोलवलं होतं. खरंच खूप सुंदर असं त्यांचं घर होतं आणि बंगला ना खरंच खूप मोठा होता त्यांचा हा बंगलो. खरंच खूप छान लोकं आहेत ते, म्हणजे त्यांच्याकडे एवढे असल्याचं त्यांना थोडासुद्धा गर्व नाही आहे. नंतर हे होतं त्यांचं देवघर. आता मी देवघरचा पण व्हिडिओ काढलाय, तर आता काही कमेंट अशा येतील की तुला म्हणजे दुसऱ्यांच्या घरात का काढला, तर त्या काकू मला स्वतः बोलल्या होते की हा व्हिडिओ काढ म्हणून. त्यांना पण माहीत आहे की मी यूट्यूबर आहे आणि मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करते, तर त्या बोलल्या होत्या की आमच्या देवघराचा सुद्धा व्हिडिओ काढ. सो मी काढला होता. नंतर त्यांच्या घरी ना नऊ ते अकरा असं सुवासिनींना ना त्यांनी फराळासाठी बोलवलं होतं. खूप छान असं त्यांनी ना म्हणजे असं नाही का डेकोरेशन केलं होतं, त्यांनी बाहेरसुद्धा छान केलं होतं, बट ती क्लिप मी टाकायची विसरली आहे. तर असं काहीसं त्यांनी ना सर्वांसाठी असं फराळ खूप छान असं बनवलं होतं. त्यांनी ओट्यासुद्धा भरल्या होत्या सुवासिनींच्या.
इथे साक्षी आणि म्हणजे शिव आणि साक्षी त्या दोघांचं चालू होतं इथे काहीतरी त्यांचं दोघांचा घोळ, त्यांचे तेच जाणो. त्यानंतर त्यांच्या ना स्क्रीनवरती असं छान एकदम ना असं मस्त टी व्हीवरती जे फ्लावर्स होते ना ते आले होते आणि मला ते खूप आवडले होते. नंतर डायरेक्टली कट टू नाईटला मी हा व्हिडिओ स्टार्ट केला होता दुपारनंतर. सो शिव खेळत होता इथे दांडिया, ज्या की त्या दिदी दोन होत्या त्या त्याला खूप छान अशा दांडिया शिकवत होत्या. तर माझा इथंच असा हा छोटासा मी ब्लॉग डन सॉरी एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर please do like, share and subscribe. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.